आमदार शहाजीबापू पाटील यांच्या आश्वासनानंतर मसनजोगी समाजाने सोडले उपोषण. मसनजोगी समाजातील अनेक लोक गेले 25 ते 30 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ठेकेदारामार्फत काम करत आहेत. अशा गरीब मसनजोगी समाजाच्या मागण्या लक्षात घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले की माणसांच्या मृत्यूनंतर महत्त्वपूर्ण अंत्यसंस्कार विधी करावा लागतो. या समाजास येणाऱ्या अडचणीचा सरासर विचार करून त्यांचे जीवन सुकर व्हावे यासाठी मसनजोगी समाजाने केलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवू. मुख्यमंत्र्यांनी मसनजोगी समाजासंदर्भात काढलेले GRची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करू, न्याय देऊ असे आश्वासन आमदार शहाजीबापू पाटील यांनी मसनजोगी समाजाला दिल्याने 3 दिवसापासून सुरू असलेले अमर उपोषण लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले. मसनजोगी समाजातील नगर परिषद प्रशासन संचालनालयास आवश्यक माहिती भरून न दिलेले कामगार नगर परिषद नगरपंचायत हद्दीत असलेल्या मशानभूमीत 24 काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवक करून घ्यावे. ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या मशानभूमीत मसनजोगी म्हणून काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवेत कायम करून घ्यावे. या मागणीसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर मसनजोगी समाजाने 30 सप्टेंबरपासून अमर उपोषण सुरू केले होते. या उपोषणस्थळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भेट देऊन मसनजोगी समाजाच्या मागण्या जाणून घेऊन त्या सोडवण्यास युद्धपातळीवर प्रयत्न करून न्याय देऊ असे ठाम विश्वास दिला. या समाजाने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन दुपारी 2 वाजता दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी उपोषण सोडले. यावेळी बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, आमदार शहाजीबापू पाटील हे सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. सांगोला तालुक्याचा क्वालिफॉर्म करण्याचा आमदार शहाजीबापू पाटलांची धडपड बापूंकडे मोठी दानत असून कोणालाही ते रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. बापूच खऱ्या अर्थाने जनतेचे नेते आहेत. गरीब प्राप्ती त्यांच्या मनामध्ये कायम प्रेमभावना असते. मसनजोगी समाजाला खऱ्या अर्थाने आमदार शहाजीबापू पाटील हे न्याय देऊन प्रश्न मार्गी लावतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मसनजोगी समाजाचे प्रमुख लक्ष्मण घनसरवाड यांनी महाराष्ट्रात मसनजोगी समाज विखुरलेल्या स्वरूपात असून या समाजाच्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून आमदार शहाजीबापू पाटील समाजाला न्याय देतील असे सांगत बापूंनी दिलेले आश्वासन आमच्या समाजाच्या विकासासाठी निश्चितपणे उपयोगी पडणार आहे असे सांगितले. मसनजोगी समाजाने निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके यांना मागण्याचे निवेदन दिले. यावेळी उपोषणस्थळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, तालुका प्रमुख दीपक खटकाळे, उद्योगपती आनंद घोंगडे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, शिवसेना शहर प्रमुख माऊली तेली, शिवसेना शहर प्रमुख ACC सेलचे कीर्तिपाल बनसोडे, सोमनाथ ठोकळे, दीपक आयवळे, किसन खंडागळे, किशोर बनसोडे सर आदी प्रमुख मान्यवर व मसनजोगी समाजातील कुटुंब उपस्थित होते.